अ, या ठिकाणी आपण वळतोय. खऱ्या अर्थाने ज्यांनी नेहमीच या सगळ्या माणसांना आमच्या Alibag तालुक्यामध्ये, Raigad जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थाने महेंद्र शेठ घरत यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षबांधणी कशी असावी, सामाजिक बांधिलकी कशी जपावी आणि मान सन्मान एकमेकांना कोणत्या वेळी कसा द्यावा याचं एक जबरदस्त तंत्र ज्यांच्याकडे आहे. आ, आम्हाला अभिमान आहे, आमच्या मनोली गावचे ते जावई आहेत, हा सुद्धा एक आम्हाला अभिमान आहे. आणि असं एक व्यक्तिमत्व अ, इथे सुद्धा बघा, आता एवढा मोठा व्यासपीठ असताना खऱ्या अर्थाने कोणाला कशा पद्धतीने.
शेठ घरत व्यासपीठावर उपस्थित राहिलेले, ज्यांच्या हस्ते आपण ग्राउंड क्रमांक एकचं उद्घाटन केले आणि नेहमीच मला मार्गदर्शन करणारे जिल्ह्याचे वरिष्ठ उपाध्यक्ष आमचे सर्वांचे लाडके मिलिंदजी पाडगावकर साहेब, ज्यांनी तंदुरुस्ती कशी ठेवावी, म्हणजे शिक्षक आपला स्टुडंट असेल किंवा अगदी ऑफिसमधला असेल किंवा कोणी असेल, त्यांनी आरोग्य कसं जपावं याचं फार चांगल्या पद्धतीने आपल्याला एक शेम हे करून सांगितलं.
हे काय लीड आहे रे? कोणची लीड आहे? सेम असेल, लेवल असेल. इक्वल असेल का?
ते आमचे पप्पांचे सहकारी आकलकभाई सिलोत्री, व्यासपीठावर उपस्थित असलेले राजनभाई, प्रकाशदादा, काका ठाकूर, भास्करराव चव्हाण, आपले सुनील अप्पा, व्यासपीठावरील कृष्णा तात्या, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर वैभवजी पाटील आणि कबड्डीचे खेळाडू, कबड्डीचे रसिक, खरोखर अतिशय चांगल्या पद्धतीचं आयोजन आज आमच्या गावातील जय भवानी क्रीडा मंडळ Satirje यांनी केलेलं आहे, ग्रामस्थ Satirje यांनी केलेलं आहे.
पाच मिनिटं करले.
त्याच्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे कौतुक करतो. हे कार्यक्रम यशस्वी होण्याकरिता खरोखर केलेले, त्याच्याबद्दल मी सर्वांचे कौतुक करतो. मगाशी वैभवजी पाटील यांनी सांगितलं की ते आणि काका हे पहिल्यापासून साधारण जे एस एम असेल किंवा इतर कधी जे एस एम कॉलेजपासून मित्र, आणि खरोखर त्या दोघांची पण मी मुलं बघतो, शुभम असेल किंवा त्यांचा देखील मुलगा आहे, हे दोघं खरोखर अतिशय म्हणजे बालमित्र आणि पहिल्यापासून एकत्र राहिलेले आणि खरोखर चांगल्या पद्धतीने त्यांनी मैत्री जपलेली आहे.
इक्वल ना? हेच रेट देतील लास्ट. हे पाच पाच रेटच खेळतील. याला कॅश होईल. ट्राय करायची असते तर पार्थनेच केली असते. पाडला.
मगाशी वैभव पाटलांनी मैत्री सांगितली, पण आमच्या सुनील अप्पांनी तर फारसं काही मैत्री असली तरी सुनील अप्पा आणि काकाची जी मैत्री आहे ती जगजाहीर आहे आणि ती मैत्री आप्पा जपवतात नेहमी, मला देखील माहित आहे.
ए टेक्निकल पॉइंट.
आज खरोखर शुभमचा वाढदिवस, मगाशी आपण सर्वांनी शुभमला शुभेच्छा दिल्या. महेंद्र शेठ, मला सांगायला आनंद वाटेल, शुभम आमचा छोटा भाऊ, परंतु अतिशय संयमी, अतिशय.